नमस्कार, आपण पाहत आहात SB9 मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
SB9 news चॅनलच्या प्रेक्षकांना ह्या माध्यमातून मी आवाहन करत आहे. तसेच पलूस पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी वाहन चालवत असताना त्या वाहनाच्या नंबर प्लेट व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तसेच बऱ्याच जणांच्याकडं वाहन चालवण्याचा परवाना देखील मिळून येत नाही. तर ज्यांच्याकडं वाहन चालवण्याचा परवाना नाही त्यांनी कृपया आपल्याकडं वाहन चालवण्याचा परवाना असल्याशिवाय आपण वाहन चालवू नये. तसेच ट्रिपल सीट विदाऊट हेल्मेट तसेच वाहनाची कागदपत्रे नसताना देखील चालक चालवताना मिळून येतात. तर ह्या माध्यमातून मला ही विनंती करायची आहे. तसेच अल्पवयीन मुलं देखील शाळेला जाण्यासाठी किंवा क्लासला जाण्यासाठी आपल्या टू व्हीलरचा वापर करतात. त्याच्यातून एखादी भयानक ॲक्सिडेंट वगैरे होण्याची शक्यता असते. लहान मुलांना त्याचं गांभीर्य माहीत नसतं. तर त्याच्या पालकांना देखील त्या मुलांना जोपर्यंत वाहन चालण्याचा परवाना मिळत नाही तोपर्यंत त्यांच्याकडं कुठलंही वाहन चालवण्यासाठी देऊ नये, असं मी आपल्याला ह्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.